हरिओम, जय gurudev. श्री पंचमुखी हनुमानजी यांची साध्य आणि साधना कशा प्रकारे केली पाहिजे याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. पंचवक्रम महाभीमम त्रिपंच नैऋतम दशभीर भारुयुक्तम सर्व कामार्थ सिद्धनम. अनेक वर्षात भारतामध्ये गेल्या काही वर्षात शेकडो हजारो वर्षापासून हनुमंताची सेवा प्रचलित आहे, साधना उपासना प्रचलित आहे. शक्ती, बुद्धी आणि भक्ती हे त्रिगुण एका च्या देहात आहेत असे दासोमचा भाव साधना असलेले, सोहमचा भाव असलेले बजरंगबली आहेत, पंचमुखी प्राणेश्वर आहेत. भक्तांच्या हाकेला ओ देणारे, संकटामध्ये उभं राहणारे असे ह्या देवतेला म्हटलं जातं. रामदास स्वामींनी सुद्धा दुर्बलांना सबल करण्यासाठी, शक्तीचं सामर्थ्य देण्यासाठी अशा चिरंजीव रूपी देवतेला नेहमीच आवाहन केलं, बलोपासना केलेली आहे. आणि गुरु गोरक्षनाथांनी सुद्धा हनुमानजींना तपस्वी हनुमानजींसारखी साधना करून वेगवेगळ्या प्रकारे नाथपंथामध्ये त्याचा वापर लोकांच्या भल्यासाठी केलेला आहे. आता पंचमुखी प्राणेश्वर श्री यांचा जेव्हा पूर्ण अवतार होतो तेव्हामध्ये वरुण आहे, गरुड आहे, मर्कट, नरसिंह, अश्व हे पाच मुखांसोबत ते येतात आणि त्याच्यासोबत ते हनुमानजीचा फोटो आपण जे पंचमुखींचा फोटो वेगवेगळ्या ठिकाणी बघतो तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ते त्यांची पंचरूपं जी आहेत ती एक प्रकारे भक्तांच्या साधनेसाठी, भक्तांच्या संकटाला उभं राहण्यासाठी त्यांनी विविध रूपातनं लोकांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांची रक्षण करण्यासाठी त्यासोबत खडग, त्रिशूळ, शंख, तुमचं परश, अंकुश, गदा, पर्वत, स्तंभ, मुष्टी ही आयुधसुद्धा ते घेऊन बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत भक्तांना अभयमुद्रा ते देतात. बजरंगबली जे आहेत त्या त्या भक्ताला घाबरायची गरज नाही, त्याच्या पाठीशी ते सक्षम प्रमाणे उभे राहतात. असे जसे आपल्याकडे जर आपण म्हणतो की पाच प्रकारची जी विविध प्रकारचे पाच प्रकारचे प्राण आहेत, त्याच्यामध्ये तुमचं पहिले पंचमहाभूतांचा विषय येतो, तर त्यामध्ये पृथ्वी आहे, आप आहे म्हणजे पाणी, तेज म्हणजे अग्नी, वायू, आकाश आणि शरीरातील पंचप्राण म्हणजे प्राण, अपान, ध्यान, व्यान, उदान, समान या सर्वांचा रुद्राचा अवतार म्हणजे पंचमुखी mahadev आहेत. पंचमुखीच्या रूपातनं आदिशिवरुद्र तिकडे तुमच्यासाठी आलेले आहेत. महादेवाचा सद्योजात, अघोर, तत्पुरुष, वामदेव, ईशान हे त्यांचं प्रतीक आहे. आणि ह्या सर्वांच्या येणं जर स्मरण केलं तर तुमच्या जीवनातली संपूर्ण संकट दूर करण्याची क्षमता यांच्यामध्ये आहे. आता सर्वांना माहिती आहे की आपल्याला विविध ग्रहांचा कधी कधी त्रास होतो, वेगवेगळ्या इष्ट अनिष्ट ग्रह असे असतात की त्यांचे परिणाम भोगावे लागतात. तर ह्या सगळ्यांना जर भगवान शंकरांनी शनीच्या रूपातला शनीला सुद्धा तिकडे प्रकोप करण्यासाठी त्याला सामर्थ्य देण्यासाठी जेव्हा हे केलं तर शनी महाराजांची पीडा दूर करण्यासाठी आणि आयुष्यात समाधानी वृत्ती जर आपल्याला हवी असेल तर हनुमानजींची बजरंगबलीची सेवा, किंवा आपण जेव्हा म्हणतो की आपण हनुमानजींची सेवा उपासना केल्यावर अजून काय होतं, तर 7.5 किंवा आपल्या जन्मकुंडलीमध्ये 1, 4, 8, 12 या स्थानावर जर शनीची दृष्टी असेल तर हनुमानाची उपासना, पंचमुखीची उपासना करावी. शनी महाराज हे सूर्यपुत्र असले तरी तापट आहेत, शीघ्रकोपी आहेत, पण बजरंगबली हे दासोमचा भाव असलेला आणि दास भाव असलेले प्रेमळ, अत्यंत कोमल मनाचे, कोमल हृदयाचे. त्यांची छोटीशी जरी आपण सेवा केली कृपा, तरी ते आपल्यावर खूप मोठ्या प्रमाणात प्रसन्न होऊ शकतात. आणि त्यामुळे तुम्हाला जर व्यवस्थित चांगल्या प्रकारे पुरुषार्थ करायचा, कामधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये सर्वत्र यश मिळवायचं आहे, तर तुम्हाला बजरंगबलींचा सोबत ही घ्यावीच लागेल. त्याच्यासाठी विविध तुम्हाला हे करावं लागतं. जेवढी तुम्ही साधना कराल तेवढं बजरंगबली तुमच्यासोबत साथ देतात. अशा बऱ्याच भक्तांचे अनुभव आहेत की त्यांना जायच्या आधीच त्यांच्या कामाची जी गती मिळाली तेव्हा बजरंगबलींचं त्यांना कुठे ना कुठे दर्शन झालं, अधिष्ठान मिळालं किंवा त्यांना एक प्रकारची त्यांना प्रेरणा मिळाली की ह्या प्रकारची कामं होऊ शकतात. आता हनुमान बाण आहे किंवा असे बजरंगबलीचे प्रचंड वेगवेगळे उपाय आपल्या हिंदुस्थानामध्ये बजरंगबलीच्या आध्यात्मिक याच्यात केले जातात. सगळेच उपाय काही हे नसतात, पण काही लोक हनुमान कवच करतात, काही लोक पंचमुखी हनुमान कवच पाठ करतात, काही लोक हनुमान स्तोत्र बोलतात, भीमरूपी महारुद्र ते स्तोत्र आहे. नंतर हनुमान चालीसा उत्तरेमध्ये बऱ्याच ठिकाणी बोलली जाते. तर अशा बऱ्याचशा या गोष्टींचा उपयोग केला जातो जो साधनेसाठी उपयोगी पडला जातो. तर नाथपंथी तांत्रिक साधनेचा विचार केला तर नाथपंथी तांत्रिक साधनेमध्ये हनुमानजी आणि maakali मातेला विशेष महत्त्व आहे, कारण की नाथांनी या दोन्ही शक्तींना, दोन्ही देवतांना प्रसन्न करून त्यांच्याशी प्रसंगी युद्ध करून मग त्यांच्याबरोबर त्यांचा आशीर्वाद घेतला आणि पुढील कामांना त्यांना गती करून मंत्र सिद्ध करून घेतलेले. तांत्रिक साधनेच्या दृष्टीने हनुमानजी तुम्हाला भक्त हनुमान, वीर हनुमान आणि तांत्रिक किंवा रुद्र हनुमान, पंचमुखी हनुमान अशा तीन प्रकारामध्ये दिसतात. या तिन्ही रूपाची उपासना केली जाते. श्रीरामाच्या चरणी हात जोडून बसलेले किंवा हृदयस्थानात जिथे त्यांनी रामाची मूर्ती दाखवली ते म्हणजे भक्त हनुमान आहेत. पण ज्यांनी आपल्या दोन्ही खांद्यावर बसवून sriram आणि लक्ष्मणांना घेऊन चाललेले आहेत, उड्डाण करतायत, लंका जाळण्यासाठी त्यांनी चाललेले आहेत किंवा हातात गदा घेऊन आहेत, एका हातात गदा घेऊन उड्डाणाच्या आविर्भावात आहेत, ते म्हणजे वीर हनुमान आहेत. आणि तिसरं राजश्री वैभवयुक्त अलंकार सुशोभित, पण असे हनुमानाचे एक रौद्र रूप सुद्धा आपण बघितलं तर. आणि तांत्रिक साधने हेच रूप प्रविष्ट केलं जातं. तुम्हाला पंचमुखींचा जो फोटो बघत असाल, मूर्ती बघत असाल तर तेव्हा ते थोडेसे काही फोटोमध्ये काही मुद्रा अशा असतात की त्याच्यात ते उग्र दाखवले जातात. या हनुमानांच्या कुठल्या कुठल्या रूपाचे याप्रमाणे तुम्ही साधना करू शकता. हनुमानजींच्या या स्वरूपाला पंचमुखी हनुमान म्हणून सुद्धा जेव्हा म्हटलं जातं की पंचरूप ज्यांच्या त्यांचे पंच वेगवेगळी मुख आहेत ती सगळी जी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतात. हुम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट ह्या मंत्राचा जप केला तुम्ही, पुन्हा मंत्र आहे का, हुम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट या मंत्राचा जाप केला तर तुम्हाला बजरंगबली पंचमुखीच्या रूपातनं दर्शन देतील आणि ते तुम्हाला हे करतील. कारण की महाभारताच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णाने हाच मंत्र अर्जुनाला देऊन रथावर त्यांना सारथ्य हनुमानजींना करायला सांगितलं. हनुमानजी असलेली ती ध्वजा प्रस्थापित केली ती हनुमानजीची. आणि श्री पंचमुखी हनुमानजीकडे पूर्वेकडे मध्यमुख असाकडे त्याच्याप्रमाणे करोडो तेज सूर्याचं जे रूप त्यांच्याकडे येते, आकर्षण होते. अकराळ विकराळ दाढी असलेले भुवया उंच वाढलेल्या आणि दक्षिणमुखी भगवान नरसिंहाचं असं वेगवेगळ्या रूपातनं त्यांनी तिकडे अद्भुत उग्र तेजाचे भयानक आणि साधकांच्या त्रास देईल, साधकांचा रक्षण करण्यासाठी जे काय करतील त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी केलं. मग साधकाला जो त्रास दिला त्याच्या त्यांनी गरुड रूपातनं पश्चिम रूप जे त्यांनी गरुड रूपाचं घेतलेलं आहे तर तिकडून आहे. त्याची चोच सुद्धा तुम्ही बघाल तर खूप वाकडी आहे. त्यांनी त्या चोचीतनं सुद्धा त्यांनी नाग असेल किंवा इतर जे काही शक्ती अशा असतील ज्या माझ्या साधकाला माझ्या भक्ताला हे करतील त्याचं हे करण्यासाठी घेतलेले. त्यानंतर आपण म्हणतो की भूत आहे, प्रेत आहे, पिशाच आहे, विविध अतृप्त आत्मे आहेत, त्यानंतर तुमचं कोणाचं जो विष आहे हे सगळं उतरायचं काम ह्या करतात. तर उत्तर दिशेकडे जे मुख्य वराहाचं स्थान आहे तिकडे दीप्तिमान आकाश सूर्याप्रमाणे कृष्णवर्ण पातळ सिंह आणि वेताळ ज्वर अशा रोगांचे नाशक आहेत. पाताळातले वेगवेगळ्या व्याधी आहेत, पाताळातले वेगवेगळे राक्षस प्रकारच्या गोष्टी त्या सगळ्यांना उलगडून टाकायचं, निर्दालन करण्याचं काम ह्या रूपातनं केलं. त्यानंतर भयंकर राक्षसांचं रूप, अशी वेगवेगळी तांत्रिक साधनेतली रूपं जी आहेत ती तुम्हाला या पंचमुखी साधनेमध्ये दिसायला होतात. तर अशा प्रकारची पंचमुखीची साधना आपण ह्या भागात बघितली. या साधनेसोबत तुम्हाला अजून बरेचसे उपाय करता येतील, हवन करता येतं, त्यासोबत तुम्ही षोडशोपचार पूजा करता, घरच्या घरीसुद्धा बरीचशी हवनं करता येतात ह्या. आणि आता आपण यानंतर पुढच्या भागामध्ये काही मंत्र बघणार आहोत. तर हे जे मंत्र असतील ते शत्रू संकट निवारण करणारे पंचमुखींचे मंत्र असतील, प्रेतबाधा निवारण करणारे मंत्र असतील, विषबाधा निवारण करणारे मंत्र असतील, तर हे सगळे मंत्र आपण गुरुकृपेनेच तुमच्यासमोर मांडणार आहोत. नवीन नवीन गोष्टी या ज्या आहेत त्या माहीत करून घ्या. अभ्यासाचा भाग आहे, साधनेचा भाग आहे आणि त्यातून अनेक जन्माचं पुण्य साध्य करण्याचं काम आपल्याला गुरुकृपेने लाभणार आहे. जय gurudev. आदेश आदेश आदेश.